नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओच्या स्वरूपात आपल्याला भेटतोय. जरा प्रॅक्टिसमध्ये बिझी असल्यामुळे मला हे जमत नव्हतं. जसजसा वेळ होईल तसतसा मी व्हिडिओ अपलोड करत असतो. आजचा माझा आपल्याशी बोलण्याचा विषय आहे वृद्ध काळामधील प्रमुख आरोग्य समस्या आणि त्यांचे आपल्या शरीरावर होणारे परिणाम. तर मी Dr Bawadekars Homeopathy या माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. हा चॅनल आपल्याला रोजच्या आयुष्यामधील आजार आणि त्यात सहजरित्या ते नियंत्रित ठेवणं आणि त्याच्यासाठी एक योग्य काळजी घेणं यासाठी हा आहे. आपल्याला हा आवडला व्हिडिओ तर नक्की आपल्या मंडळींमध्ये शेअर करा. तर मंडळी, वृद्ध काळातील आरोग्य समस्या. आता नक्की वृद्धाकाळ कुठला हा प्रश्न फार डिबेटिंग आहे. साधारण वैद्यकीय शास्त्रात मानलं जातं की एक 60 नंतरचं रिटायरमेंटचं आयुष्य म्हणजे वृद्ध काळाला सुरुवात. आता आम्ही असं मानतो की म्हणजे साधारण त्वचाला जी आहे त्याच्यामध्ये सुरकुत्या पडणं, चेहरा वयाने सॅगिंग होणं, पुरुषांमध्ये डोक्यावरचे केस निघून जाणं की जे तारुण्यात भरपूर त्यांना होते, स्त्रियांनाही कमी होतात. आपल्या रोजच्या हालचालींमध्ये स्लोनेस येणं म्हणजे अगदी हळूहळू गोष्टी करणं, नजर कमी होणं, ऐकणं कमी होणं, दिसणं म्हणजे हा एक भाग झालाच, परंतु भूक मंदावणं, थकवा येणं, अनेक कारणे त्याला आम्ही वृद्ध म्हणतो. 60 नंतर ते 100पर्यंत कोणालाही ही वेळ ही कधीही येते. एखादी फिट असलेली व्यक्ती 6 महिने डाऊन होऊन जाते. तर आता याच्याकरता काही मुख्य आरोग्याच्या काही समस्या असतात की ज्या वृद्ध काळात आपल्याला मागे लागतात. साधारण माझा अनुभव आहे, रिटायर व्हाईपर्यंत मंडळी खूप ठणठणीत असतात, रिटायर झाल्यावरतीच त्यांना खऱ्या सगळ्या वैद्यकीय आजारांना सामोरं जावं लागतं. तर मंडळी, वृद्धकाळ हा प्रत्येकाच्या आयुष्यात येणारा हा एक नैसर्गिक टप्पा आहे, आपण हे टाळू शकत नाही. या काळात शरीरातील विविध अवयवांची कार्यक्षमता ही हळूहळू कमी व्हायला लागते, रोगप्रतिकारशक्ती कमी होते, ती घटते आणि त्यामुळे वृद्ध लोकांना काही आजारांना सुद्धा सामोरं जावं लागतं. हे आपण आजार नियंत्रित नाही ठेवले तर हे गंभीर होऊन जीवावरती बेतू शकतात. 4-5 आजार जे महत्त्वाचे मी वृद्धकाळात पाहतो त्यावर अगदी थोडक्यात चर्चा आहे. एक म्हणजे हृदयविकार, नंतर मधुमेह, श्वसन विकार, मज्जातंतूंचे विकार आणि मूत्रपिंड निकामी होणं. हे कॉमन आजार आहेत ज्याच्यामुळे आपण पाहतो की एंडमध्ये लोक जेव्हा आयुष्याच्या शेवटाला येतात या 5पैकी एक त्यांना नक्की असतं आणि त्यांच्या जीवावरती ते बेततं. आता या गोष्टी जर का आपण समजावून घेतल्या आणि त्यांचे परिणाम समजून घेतले, काळजी घेणं आपल्याला खूप सोपं जातं बरं का. आणि ही काळजी घेतली तर याचा कुठलाच आजार हा जीवावर बेतू शकणार नाही हे मला नक्की माहिती आहे. आता आपण हृदयविकाराचा विचार करू. वृद्धांमध्ये मृत्यूचं सर्वात मोठं कारण हे हृदयविकार आहे. वय वाढल्यावरती हृदयाच्या बाजूच्या रक्तवाहिन्या ज्या असतात, म्हणजे हृदय त्याच्या बाजूच्या ज्या रक्तवाहिन्या असतात तर त्या कडक व्हायला लागतात, त्याच्यात डिपॉझिट्स होतात, कधी त्या ब्लॉक होतात. म्हणून आपण ऐकतो कोणाची तरी अँजिओग्राफी झाली आहे, अँजिओप्लास्टी झाली आहे. नंतर त्या उच्च रक्तदाब तर या मंडळींना असतोच आणि त्यामुळे आपण पाहतो कधी कधी यांना एक मोठा हृदयाचा झटका अचानक मंडळींना येतो वृद्ध काळात. कधी कधी स्ट्रेस आला, टेन्शन आलं, ओव्हरलोड झाला, अनेक कारणं आपण म्हणत असतो. तर हा एक आजार मात्र खूप मोठा आहे आणि याचं सध्या सडन डेथचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. तर साधारणपणे आपल्याला हृदयविकार टाळायचा असला तर अगदी बेसिक गोष्टी म्हणजे विचार कमी करा, स्ट्रेस घेऊ नका, आपले निगडीत वैद्यकीय आजार काही असतील तर त्यांची आपण नियमित काळजी घ्या. हृदयविकार आपल्याला नक्की टाळता येऊ शकतो. मधुमेह, टाईप 2 मधुमेह हा आता 30शीनंतर तर खूप लोकांमध्ये आढळतो. पूर्वी हा 50शीचा होता, आता 30शीनंतर आढळतो. यामध्ये शरीरामधील इन्शुलिनची कार्यक्षमता कमी झाल्यामुळे रक्तामधील साखर ही वाढत असते. दीर्घकाळ वाढलेली जी साखर आहे त्याने आपलं काही अडत नाही. आपण फिरतो, खातो, पितो, आज गोड खातो, उद्या व्यायामाला जाऊ म्हणून मनाची समजूत घालतो, पण याने कालांतराने आपले डोळे, आपलं हृदय, नंतर आपल्या किडनीज या निकामी व्हायला लागतात. शरीरामधल्या शिरा म्हणजे नर्व्ज म्हणतो आम्ही, मेंदू हे हळूहळू निकामी व्हायला लागतात आणि त्या आजारांना आपल्याला मात्र सामोरं जावं लागतं. याच्यामुळे आपण त्यांचा नियमित तपासणी मधुमेहाची करणं आणि ती नॉर्मल रेंजमध्ये ठेवणं हे मात्र आपल्या हातात आहे. आता श्वसनाचे विकार हल्ली हे खूप वाढलेले आहेत. तरुणपणी पुरुष मंडळींमध्ये काही धूम्रपान किंवा इतर काही गोष्टींची व्यसनं असतात, ती बरोबर रिटायरमेंटनंतर श्वसनाच्या विकारामध्ये लाईक अस्थमा आहे, COPD आहे, अशा आजारांमध्ये रूपांतर होतं आणि काळजी न घेतल्यास जीवावरती बेतू शकतं. शेवटी शेवटी तो ऑक्सिजनचा मास्क लावून फिरायला लागतो. वर्ष दोन वर्ष त्याच्यावर निघतात आणि कधी कधी जीवाला मुकायला लागतं. तर आता हे आजार आपल्याला टाळण्यासाठी सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की रोज प्राणायाम योगा करणं, भ्रमरी करणं, प्रदूषणापासून लांब राहणं आणि साधारणपणे सर्दी खोकला झाला तर त्याच्यावरती उपचार वेळेवरती करणं आणि मनाने उपचार न करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर हा एक उतारवयाला त्रास देणारा आजार श्वसनाचा खूप रुग्णांमध्ये आढळतो. पुढचे डिजनरेटिव्ह डिसऑर्डर्स म्हणजे मज्जासंस्थांचे विकार. आपण पाहतो वय वाढेल तसं अल्झायमर, पार्किन्सन डिसीज आणि डिमेन्शिया या गोष्टी या सर्वसाधारणपणे मंडळींना त्रास द्यायला लागतात. याची सुरुवात बारीक गोष्टी न आठवणे, गोंधळ उडून जाणे, गर्दीमध्ये जाताना गडबडून जाणे ह्या सगळ्यांनी होती. आणि याच्यावरती माझा एक सेपरेट व्हिडिओ डिमेन्शियावरती मी खाली लिंक तुम्हाला देणार आहे, त्याच्यावर आपण हा अवश्य बघा की त्यात काय काळजी घ्यावी, तो कसा ओळखावा आणि तो टाळण्यासाठी किंवा लांब ढकलण्यासाठी आयुष्यात काय करावं हे त्याच्यामध्ये दिलं आहे. थोडक्यात या मज्जातंतूंच्या आजारांमध्ये आपली स्मरणशक्ती कमी होते, नंतर आपली कार्यक्षमता कमी होते, थिंकिंग पॉवर कमी होते. वैद्यकीय भाषेत त्याला आम्ही कॉग्नेटिव्ह डिक्लाइन असं आम्ही म्हणतो. तर हे मात्र गोष्टी रुग्णांना बऱ्याचशा उतारवयामध्ये दिसतात. तर याच्यासाठी आपण थोडेसे मेंदूचे व्यायाम करावेत. पूर्वी लहानपणी आमच्याकडे चांदोबा नावाचं मासिक यायचं, कोडी असायची वर्तमानपत्रात. आता वर्तमानपत्र बहुतेक कोणी वाचत नाही, मोबाईलवरच वाचतात. तर ही सोडवावीत, आठवत नसलेल्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करावा, हा आपण आपल्या बाजूने प्रयत्न करायचा आहे. आता मूत्रपिंड विकार म्हणजे किडनी फेल्युअर याच्या तर केसेस हल्ली प्रचंड वाढलेल्या आहेत.
आणि न ऐकलेली गोष्ट जी प्रचंड आढळते तेव्हा त्याच्यावरती नक्की विचार करायला लागतो. खूप रुग्णांना आम्ही पाहिलं आहे, युरिया क्रिएटिन त्यांचा मधुमेह आणि रक्तदाब 10-15 वर्षांनी की थोडं वाढतं, ते गाफील राहतात, काय नॉर्मलच वाढलं असेल म्हणतात, दुर्लक्ष करून तज्ज्ञांना दाखवत नाहीत आणि किडनी फेल्युअरकडे जातात. एकदा किडनी फेल झाली की डायलिसिस, ट्रान्सप्लांट सगळ्या गोष्टी सगळ्या वैद्यकीय शास्त्रातल्या मागे लागतात. आर्थिक खर्च, मानसिक तणाव आणि कौटुंबिकसुद्धा तणाव यामुळे खूप वाढतो. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं किडनी खराब होत नाही ना, त्याच्यामध्ये विषद्रव्य म्हणजे क्रिएटिन वाढत नाही ना, हे वर्षांना एकदा तरी सगळ्या 60 वर्षाच्या मंडळींनी पाहणं गरजेचं आहे. हे टाळण्याकरता पाणी 1 ते 1.5 लिटर दिवसाला प्यावं. शक्यतो प्रिझर्वेटिव्ह असलेल्या गोष्टी खाऊ नयेत. शक्यतो फ्रेश आणि शिजलेल्या अन्नावरती भर द्यावा, हे फार महत्त्वाचं आहे. आपले बाकी मेडिकल आजार असतील तर आपल्या डॉक्टरांच्याकडनं सल्ला घेऊन त्याच्यावरती आपण उपाय करावा. आता निष्कर्ष काय, तर वृद्ध काळ हा टाळता येत नाही. योग्य जीवनशैली, नियमित तपासण्या या वेळेवर केल्यावरती गंभीर गुंतागुंतीचे आजार आपल्याला टाळता येतात. दुसरा भाग असा आहे की हे जीवावर बेतू नयेत याकरता देखील आपण याच्यावरती काळजी घेतल्याने खूपसा आपल्याला फायदा होऊ शकतो. तर आता तुम्हाला याच्यातील टेक होम मेसेज मात्र मी थोडासा देतो. कोणताही शरीरातील यूट्यूबचे वेगळे वेगळे चॅनल्स बघून प्रयोग करू नका. हे आजार खूप कॉमन आहेत, यात शरीरावरती प्रयोग करू नका. तज्ज्ञ डॉक्टरांचा नेहमी सल्ला घ्या की जे त्या आजारामध्ये तज्ज्ञ आहेत किंवा आपले फॅमिली डॉक्टर आहेत त्यांचा आपण सल्ला घ्या आणि मगच कुठली गोष्ट करा. गाफील राहू नका. काय होतं, गाफील राहिला तुम्ही की साधारणपणे तुम्हाला सांगतो की आजचा दिवस छान जातो, उद्याचा छान जातो, काही वर्ष छान जातात, पण एकदम काहीतरी मोठं निघतं ते जीवावरच बेततं. हे खूप महत्त्वाचं आहे. कुठलाही आजार झाला, नवीन निदान झालं, मधुमेह एस्पेशली हृदयविकार, त्याचं टेन्शन घेऊ नका, त्याची काळजी घ्या. रोज त्या आजाराचा आठवण करायची, कुटुंबातल्या व्यक्तींनी असं वारंवार म्हणायचं तुम्हाला मधुमेह झाला आहे, तुम्हाला मधुमेह झाला आहे, हे आपण टाळा. सायकोलॉजिकली रुग्ण खूप डाऊन होतात, त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. दुसरं, या आजारांच्या सोबत काही कॉम्प्लिकेशन्स वाटायला लागले सुरुवातीच्या काळामध्ये किंवा ॲडव्हान्स स्टेजमध्ये होमिओपॅथीची ट्रीटमेंट याच्यावरती खूप गुणकारी ठरते असं मी माझ्या 32 वर्षाच्या व्यवसायातनं पाहिलेलं आहे. तर आपल्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांची साईड बाय साईड ट्रीटमेंट नक्कीच चालू करा, ती तुम्हाला फायदेशीर जाईल. आणि ती उपलब्ध नसली तर मी सुद्धा ऑनलाईन कन्सल्टेशन्स पूर्ण ग्लोबमध्ये देतो, ते आपण घेऊ शकता. तर मंडळी, हा एक छोटा प्रयत्न होता की उतार वयामधले आजार, त्याच्या समस्या आणि त्यांचे परिणाम आपल्याला काय होतात हे आपल्याला समजून सांगणं. आता पुढच्या एखाद्या छान व्हिडिओमध्ये आपण मात्र नक्की भेटू आणि सर्वांनी आपण शतायुषी होण्यासाठी प्रयत्न करूयात. धन्यवाद.